महापालिकेत मंगळवारी पंधरा एप्रिल रोजी कर्मचाऱ्यांचा आदर्श माता पिता पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, एस एस फाउंडेशन आणि आरोग्य निरीक्षक संघटनेच्या वतीनं यंदा महापालिकेत मंगळवारी पंधरा एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजता कर्मचाऱ्यांचा आदर्श माता पिता पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे. तसंच हौशी क्रिकेट स्पर्धेचं पारितोषिक वितरणही करण्यात येणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेषराव शिरसट यांनी पत्रकार परिषदेत दिली. महापालिकेतील इंद्रभुवन इमारतीसमोर हा कार्यक्रम होणार आहे. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर आदी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. यावेळी आदर्श माता पिता पुरस्कारानं सुभाष टाकळीकर, लिमराज जेठीथोर, राहीबाई चंदनशिवे, सलीम पटेल, सुनीता मस्के, अंबू रणखांबे, भीमाशंकर शिवशरण, अनिता ढवळे आदी कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात येणार आहे.
सोलापूर महानगरपालिका कर्मचारी अधिकारी यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे इंद्रभवन येथे प्रशासकीय इमारतीसमोर आपण सोलापूर महापालिकेतील जे चतुर्थश्रेणी कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील यांचे मुलं शिकून डॉक्टर, इंजिनियर, वकील, जज अशा विविध प-, पदावरती काम करणाऱ्या मातापित्यांचा आदर्श माता-पिता म्हणून आपण दरवर्षी, अ, सत्कार करतो. अशा विविध अधिकाऱ्यांच्या हस्ते दिनांक पंधरा तारखेला सकाळी साडे अकरा वाजता इंद्रभवन येथे आपण हे वितरण करणार आहोत. त्याबरोबर कर्मचारी अधिकाऱ्याकरिता तिथं स्नेहभोजनाचा देखील आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या संस्थेच्या माध्यमातून या अगोदर आपण दीडशे वृक्षारोपणाचं वाटप देखील केलेलं होतं. तसेच, अ, विद्यार्थ्यांकरिता शालेय, अ, वस्तू उपयोगी जे वही असेल, पेन असेल किंवा पुस्तक असतील याचं देखील यापूर्वी आपण वाटप केलं.
या पत्रकार परिषदेला बाबासाहेब इंगळे, सुधाकर नागटिळक, राजू गोतसुर्वे, सागर शिरसी आदी उपस्थित होते.